पैशांची कमतरता अथवा पैसे नाहीत या कारणाने आजारी, जखमी रुग्ण अथवा मृत व्यक्ती ॲम्ब्युलन्स सेवेपासून वंचित राहू नये म्हणून सेवा परमोधर्म हे जनविधायक उद्दिष्ट नजरेसमोर ठेवत नवी मुंबई ॲम्ब्युलन्स युनियनचा शुभारंभ मान्यवर आणि प्रतिष्ठितांच्या उपस्थितीत नवी मुंबई महापालिकेच्या वाशी येथील प्रथम संदर्भ रुग्णालयासमोर नामफलकाचे अनावरण करून करण्यात आला.
आज प्रथमतः नवी मुंबई ऍम्ब्युलन्स युनिअन, या ॲम्ब्युलन्स युनियन म्हणणार नाही, ही ॲम्ब्युलन्सची सेवा देणारे काही जी लोक होती, जुनी लोक होती, ज्यांनी कोविड काळात म्हणा किंवा त्याच्यानंतरही किंवा त्याच्या थोड्या आधीही लोकांना ॲम्ब्युलन्सची सर्व्हिस दिलेली आहे. गोरगरिबांना निशुल्क सेवा सुद्धा त्यांनी दिलेली आहे, असं याचं मी स्वतः साक्षीदार आहे. त्या लोकांनी सगळ्यांनी एकत्रित येऊन कुठेतरी नवी मुंबईच्या लोकांना ॲम्ब्युलन्सची सेवा कदाचित पूर्ण पडत नसणार किंवा कुठेतरी काय कमी होती, ती कमी आज मला असं वाटतं की ही या युनियनच्या स्थापनेनंतर पूर्ण झालेली आहे. त्याचे अध्यक्ष मुकुंद वाघमारे हे माझे जवळचे मित्र आहेत. त्यांनी कोरोना काळापासून जे सोशल कामाची सुरुवात केली आहे आणि आज त्यांच्यासोबत जी एवढी लोक आज जी जमा झालेली आहे, त्यांच्या कामाची ही पोचपावती असं मी म्हणणार. आणि आज बरेचशा मान्यवर या कार्यक्रमाला आलेले आहेत, मीडियाचे बरेचशा लोक आज इथे आलेले आहेत. मुकुंद वाघमारे, राठोडजी आणि जे सभासद आहेत नवी मुंबई ॲम्ब्युलन्स युनियनचे, त्यांना शुभेच्छा देण्यासाठी. आणि आताच सुदीपजी म्हणाले की ॲम्ब्युलन्सची गरज कोणाला कधी पडू नये तशी इच्छा, तशी प्रार्थना असते, परंतु जरी पडली तर हे जे नवी मुंबई ॲम्ब्युलन्स युनियनचे जे सभासद आहेत हे कुठे मागे पडणार नाही, ही मला भरपूर विश्वास आहे यांच्यावर आणि ही माझी अपेक्षा आहे. नवी मुंबईचा नागरिक म्हणून प्रथमतः मी यांना आज शुभेच्छा देतो आणि त्यांना पुढील त्यांची वाटचालसाठी आरोग्याच्या विषयी पुढे त्यांनी तशीच तरक्की करावी अशी मी त्यांना शुभेच्छा देतो.
नवी मुंबई ऍम्ब्युलन्स युनिअन मुकुंद वाघमारेचा हा प्रयत्न बहुत ही अच्छा, सराहनीय है और एम्बुलेंस सर्विस शहर में जितना बढ़ते जाए उतना अच्छा ही है. जैसा शहर बढ़ता है वैसा इसकी जरूरत भी बढ़ती रहती है और कोई भी एक यूनियन या एक इसका मतेदारी ना हो और उसमें इनको इनका जो ऑब्जेक्टिव है, इनका जो मकसद है, वो मेरे ख्याल से शहर के लिए, शहरवासियों के लिए बहुत ही लाभदायक होगा, क्योंकि मुझे मालूम है कोरोना के टाइम में एक एक एम्बुलेंस, अभी मेरा खुद का लड़के के लिए मेरे को सीबीडी से खाली कलंबोली लेके जाने के लिए इमरजेंसी था, तो इमीडिएटली उतना डिस्टेंस के लिए भी 2500 रुपीज़ चार्ज किया। तो जैसा ऐसे यूनियन मुकुंद का जो इरादा है, वो चाहता है कि लोगों को सेवा करके ये सेवा मिले, ये एक बिजनेस जैसा नहीं, और वो हिसाब से ये यूनियन का काम 100% ये शहर के लिए लाभदायक होगा। और इसके लिए मैं मुकुंद और उसके पूरे टीम को तहे दिल से पूरा शुभकामनाएं देता हूँ और आगे के लिए तरक्की का भी एक मेरे तरफ से, मैं मीडिया की तरफ से आशीर्वाद दूंगा इनको।
सर्वप्रथम आरोग्य सेवा हे ईश्वर सेवा आहे. आज हे जे सेवा आपण सगळं म्हणजे गोरगरिबांसाठी जे उपलब्ध करून दिले आहेत, सर्वप्रथम मी वाघमारेजी आणि शीतलताई यांचं पूर्ण टीमचं खूप अभिनंदन करते, कारण की जसं की सुदीपजी बोलले की हा वेळ कुणावर येऊ नये की कुणाला ॲम्ब्युलन्सची गरज पडावी, पण आज आपण म्हणतात ना की आपली शरीर एक अशी आहे की आपल्याला गरज पडतात असं आरोग्य सेवाची. तर अशा वेळी आज आपण बघाल तर महानगरपालिकेमध्ये बरेच युनियन आहे, खूप लूट चालली आहे, मोनोपॉली चालली आहे. त्यामध्ये बऱ्याच वेळा आपण फोन केला की ते लोक आपलेच जे रेट्स आहेत ते बोलतात आणि उपलब्ध नसतात, मग ते त्यांची अट देतात. म्हणजे ज्यावेळी माणसं त्रासमध्ये असतात त्यावेळी पण लोकांचं जे अन्याय आहे ते आपल्याला सहन करावा लागतो. त्यासाठी आपल्या शीतलताई यांची त्यांची सर्व टीमने आज हे जे युनियन त्यांनी उपलब्ध करून दिलेलं आहे त्यासाठी मी त्यांचा पूर्ण टीमचे आभार व्यक्त करते आणि माझ्याकडनं जेवढं मदत होणार मी आपल्या ह्या युनियनसाठी करेन. आणि पुन्हा एकदा त्यांचं पूर्ण टीमचं अभिनंदन करते आणि त्याचं हे जे युनियन आहे त्यांचं मी आपलं पूर्ण जे वॉर्ड आहे तिथे पण प्रसारित करेल की जेव्हा आपल्याला लागेल तर आपण यांना संपर्क साधावा.
आमची सर्व्हिस तर ही 24 घंटे नवी मुंबईच्या प्रत्येक नागरिकाला भेटणार, त्याच्यात काही दुमत नाही. आणि त्याच्यामध्ये आम्ही आज जी ओपनिंग केलेली आहे, <clears throat> नामकरण केलेलं आहे, त्याच्यात आमचा कॉन्टॅक्ट नंबर देखील मेन्शन केलेला आहे. आता याच्या पहिलं एक युनियन होती, त्यांची मोनोपॉली होती, त्याच्यामुळे गोरगरीब नागरिकांना त्याचा बराचसा त्रास झाला. लोकांकडे एक ऑप्शन नव्हता की त्यांची मोनोपॉली असल्यामुळे ते जे दर आकारतील, लोकांची अक्षरशः लूट व्हायची. आणि इथे पालिकेचं हॉस्पिटल असल्यामुळे सर्वसामान्य लोक येतात, इथे कुठले मोठे हायफाय लोक येत नाहीत. लोकांची लूट व्हायची. आणि आपण पहिल्यापासून आरोग्य सेवेत काम केलेलं आहे, लोकांना फ्रीमध्ये अँब्युलन्स देण्याचं काम आपण पहिल्यापासून केलेलं आहे. प्रत्येक हॉस्पिटलच्या स्टाफला, सिक्युरिटीना सर्वांना माहित आहे.
त्याच्यामुळे ते निदर्शनास आलं माझ्या की असं अशी लूट होत आहे आणि मोनोपोली असल्यामुळे ते युनियनच्या नावाखाली लोकांना धमकवायचे आणि बाहेरच्या कुठल्याही गाड्या येऊन देत नव्हते. आता लोकांकडे एक ऑप्शन तयार झाला की आता लूट त्यांची होणार नाही आणि आम्ही आज एक निर्णय देखील घेतलेला आहे की नवी मुंबईमधील नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रात वास्तव्य करणाऱ्या आणि कार्यरत असणाऱ्या पत्रकार, फोटो आणि व्हिडिओ जर्नलिस्ट व त्यांच्यावर अवलंबित कुटुंब सदस्यांसाठी नवी मुंबई युनियनतर्फे निशुल्क सेवा आम्ही पुरवणार आहोत आणि हीच सेवा पोलीस प्रशासनासाठी देखील असणार आहे. तर लोकांकडे आता मुद्दा असा आहे की लोकांकडे ऑप्शन नव्हता, आज ऑप्शन आला, त्यांची लूट होणार नाही आणि आपण कमीत कमी आणि गोरगरिबांना कशी स्वस्तात सेवा पुरवू याचा आम्ही पूर्णपणे लक्ष ठेवणार आहोत.
प्रथमतः इथे उपस्थित सर्व मान्यवरांचे, सर्व काही परिजनांचे, सर्वांचे मनपूर्वक मनपूर्वक आभार. त्यांनी वेळात वेळ काढून या सामाजिक कार्यासाठी त्यांनी उपस्थिती लावली, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. या नवी मुंबई ॲम्ब्युलन्स युनियनचे अध्यक्ष मुकुंद वाघमारे आणि सर्व सहकारी, माझे खूप चांगले मित्र, माझे खूप चांगले बंधू सर्व आहेत आणि त्यांच्या समोर आज मी त्यांना जाहीर करू इच्छितो की नवी मुंबई युनियनतर्फे मी ॲडव्होकेट शिवाजी शिंगोटे, माझी लॉ फर्म SS legal associate तर्फे त्यांना जे काही कायदेशीर मदत लागेल त्या सर्वसामान्य घरातील कुटुंबांना आम्ही मोफत, कोणताही एक रुपया न करता, चार्ज न करता त्यांना मोफत सेवा पुरवू, हा आमचा शब्द राहील. त्यामुळे मुकुंद वाघमारे आणि त्यांनी जी काही सेवा आज नवी मुंबईकरांना आज आयोजित केलेली आहे ती सेवा चिरकाल अशीच निरंतर टिकून राहावी आणि त्यांना या समाजकार्यामध्ये यशप्राप्ती व्हावी, हेच आज उपस्थितांतर्फे आज मी सदिच्छा व्यक्त करतो.
प्रथम मला या ठिकाणी बोलवल्याबद्दल धन्यवाद. नवी मुंबई ऍम्ब्युलन्स युनिअन यांनी खूप चांगला उपक्रम राबवला आहे. नवी मुंबईमध्ये भरपूर भरपूर वेळा प्राणघातक हल्ले प्राण होतात, त्यावेळी ॲम्ब्युलन्स अवेलेबल होत नाही आणि ॲम्ब्युलन्स जे अवेलेबल होतात ते काही शुल्क आकारतात, त्यामुळे लोकांना अडून राहावं लागतं. यांनी यावेळी निशुल्कपणे निशुल्क ॲम्ब्युलन्स द्यायचा पण प्रयत्न केलेला आहे. तरी कृपया सर्वांनी ह्याचा लाभ घ्यावा आणि धन्यवाद.
आज नवी मुंबई ॲम्ब्युलन्स युनियनचा शुभारंभ झालेला आहे. प्रथमतः तर सर्व त्यांचे जे सदस्य आहेत आणि अध्यक्ष, जी कार्यकारिणी आहे, त्यांना प्रथमतः खूप खूप त्यांचे आभारी आहोत आम्ही की त्यांनी एक सेवा परमो धर्म या उद्देशाने, या घोषवाक्याने नवी मुंबईकरांची सेवा करायची म्हणून आज ही ॲम्ब्युलन्स सेवा सुरू केलेली आहे. या ॲम्ब्युलन्स सेवेच्या माध्यमातून इतर लोक जे चार्जेस घेतात, म्हणजे समजा कोणी दुसऱ्या जे ॲम्ब्युलन्स असतील, ज्या खाजगी ॲम्ब्युलन्स सेवा ही ऑब्व्हियसली, तर कोण 1000 रुपये घेत असेल तर हे लोक 700 ते 800 रुपयेच घेतील. म्हणजे पैसे नाही आहेत म्हणून कोणाची पेशंट असेल किंवा रुग्ण असेल किंवा कोणाला हॉस्पिटलमध्ये कुठे कोणाचा जखमी झालेला असेल, कोण ऍक्सिडेंट झालेला असेल, त्याचा हॉस्पिटलला घेऊन येणं, एका हॉस्पिटलमध्ये दुसऱ्या हॉस्पिटलला घेऊन जाणं किंवा मृत शरीर जे आहे ते गावाला घेऊन जावं त्यांच्या घरी अंत्यसंस्कारासाठी, यासाठी पैसे नाहीये म्हणून ती गोष्ट अडणार नाही. ह्या उद्दिष्टाने ही नवी मुंबई ऍम्ब्युलन्स युनिअन जी आहे ती सेवा करणार आहे, ती सहकार्य करणार आहे आणि ती नागरिकांना जनविधायक हे जे कार्य आहे ते करणार आहे. तर अशा या नवी मुंबई ऍम्ब्युलन्स युनियनला आमच्यातर्फे नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रात त्यांनी सर्व पत्रकार जे आहेत, जे फोटो जर्नलिस्ट आहे, व्हिडिओ जर्नलिस्ट आहे, संपादक आहे सर्व वृत्तपत्रांचे, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे, यांच्यावर खूप खूप शुभेच्छा. आणि आमची न्यूज मीडिया जर्नलिस्ट असोसिएशन तर्फे सुद्धा खूप खूप शुभेच्छा. सदैव यांच्या सेवे सहकार्याचा, यांच्या सहकार्यामध्ये न्यूज मीडिया जर्नलिस्ट असोसिएशनचं प्रत्येक वेळेला हातभार राहणार आहे. आणि पुन्हा एकदा ह्या सर्व नवी मुंबई ऍम्ब्युलन्स युनियनच्या सर्व पदाधिकाऱ्यांना, चालक मालक जे आहेत, ॲम्ब्युलन्सचे जे ड्रायव्हर्स आहेत, स्टाफ आहे, त्यांना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
जय श्रीराम. नवी मुंबई ऍम्ब्युलन्स युनियनच्या तर्फे आज आपण एक नवीन उपक्रम सुरू करतोय. सन्माननीय अनिल कौशिक साहेब आणि त्यांचा पुत्र शार्दूल कौशिक यांच्या प्रामाणिक प्रयत्नांनी, आम्हाला पाठबळाने आज माझ्या एक खारीचा वाटा म्हणून मी सुद्धा या संघटनेचा सदस्य झालो. कोविडच्या काळामध्ये आम्ही सुद्धा ॲम्ब्युलन्स सेवा पुरवत होतो, ती निशुल्क होती. 250 पेक्षा जास्त लोकांना, रुग्णांना आम्ही मदत केली. मी स्वतः 70 एक बॉड्या अग्नी त्यांचा अंत्यविधी केला. आपण बघत असतो की रस्त्यामध्ये अपघात होतो तेव्हा काही लोक त्या अपघाताकडे फिरकत सुद्धा नाही, परंतु आम्ही जी संघटना बनवली आहे, माझे मित्र आहेत जे मुकुंदजी आहेत, प्रमोदजी आहेत, योगेश वगैरे जे आहेत, आम्ही एक सेवा म्हणून त्याच्यात उतरलो आहे आणि आपल्याला समाजाला काहीतरी देणं लागतं आणि आपल्या माध्यमातून कोणाचा जीव वाचत असेल तर नक्कीच हा प्रयत्न आमचा यशस्वी होईल. जे पत्रकार बंधू आहेत, ज्यांनी आम्हाला पाठबळ दिलं त्यांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो. आम्ही ज्यांना गरज पडेल त्यांना ही सेवा निशुल्क देऊ, अगदी मोफत देऊ, परंतु ज्यांना खरोखरच गरज आहे त्यांनी या सेवेचा लाभ घ्यावा. नाहीतर मी बघत असतो आता सुद्धा सरकारी काही योजना असतात, ज्यांना गरज नाही ती लोक सुद्धा त्या योजनेचा लाभ घ्यायचा प्रयत्न करतात आणि जेव्हा एक खरंच गरजू व्यक्ती असतो त्याला या योजनेचा लाभ भेटत नाही. मी पुन्हा एकदा ह्याच्यात सहभागी झालो. मला प्रमोद भाऊनी, मुकुंद भाऊनी सगळ्यांनी यात समाविष्ट करून घेतलं. मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि शक्य होईल तेवढं आम्ही या सेवेच्या माध्यमातून नवी मुंबईकरांचा आणि इतर लोकांचा प्राण वाचवायचा आणि जीव वाचवायचा मदतीचा हात देऊ. जय.
नवी मुंबई ॲम्ब्युलन्स युनियनचे अध्यक्ष वाघमारे साहेब आणि राठोड सर उपाध्यक्ष जे आहेत, त्यांनी हा जो उपक्रम जो चालू केलेला आहे तो एवढा उत्तम आहे की नवी मुंबईमध्ये जर जनता बघितली तर 10 लाखाच्या पुढे जनता आहे आणि 10,000 पण ॲम्ब्युलन्स नसतील. पण जर त्याचं कॅल्क्युलेशन केलं तर दररोजचे मृत किती लोक होतात आहेत आणि त्यांना जी ॲम्ब्युलन्सची गरज पडते ती भेटत नाही. ती कोविड काळामध्ये सगळ्यांनी अनुभवलेली आहे.
तोच जर अनुभव इथून पुढे समजा काही लोकांना जिथे गरज पडते आणि हे जर कमी पैशामध्ये जे बाकीचे लोक 10 रुपये घेतात आहे, त्याच्यामध्ये 8 रुपये हे लोक घेऊन जर करतात आहेत, तर त्यांनी एक उत्तम कार्य सुरू केलेलं आहे. सगळ्यांनी त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. कौशिक साहेब आलेले आहेत, सुहासिनी नायडू मॅडम, नायर साहेब आलेले आहेत. तसंच माझ्याकडून पण त्यांना एक चांगल्या प्रकारच्या शुभेच्छा देऊ शकतो. आणि बाकीच्या जो इथे मीडियाचा जो सपोर्ट आहे तो सगळ्यात महत्त्वाचा आहे. जे सुदीप घोलप साहेबांनी त्यांना एवढं सहकार्य केलेलं आहे आणि त्यांच्या माध्यमातूनच खरं नवी मुंबईच्या जनतेपर्यंत यांची असोसिएशन युनियन जी जी बनवलेली आहे ती पोहोचणार आहे. परत एकदा त्यांना सर्वांना मी शुभेच्छा देतो. असंच कार्य त्यांनी इथून पुढे कंटिन्यू चालू राहू दे आणि कोणालाही रात्रीच्या 24 तासातल्या कोणत्याही क्षणी त्यांना जर तिथे ॲम्ब्युलन्स लागेल तिकडे पोहोचवावी. परत.
व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Navi Mumbai.